श्री स्वामी समर्थ. आमलकी एकादशी, पापमोचनी एकादशी आणि अकाल मृत्यू टाळण्यासाठी भगवान विष्णूचे प्रभावी तोडगे. आमलकी एकादशीला पापमोचनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूची उपासना केल्याने पापक्षालन होते, अकाल मृत्यू टळतो, पितृदोष दूर होतो आणि मोक्षप्राप्ती होते. खाली दिलेले पाच प्रभावी उपाय अत्यंत महत्त्वाचे आहे. एक, विष्णू सहस्त्रनाम पठन आणि तुळशी अर्पण. कृती: या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करून पिवळे वस्त्र परिधान करावे. भगवान विष्णूच्या समोर दीप प्रज्वलित करून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठन करावे आणि शुद्ध तुळशीपत्र भगवान विष्णूला अर्पण करावे. महत्त्व: विष्णू सहस्त्रनामाच्या जपाने अकाल मृत्यू टळतो. तुळस अर्पण केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते. घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि वाईट शक्तींचा नाश होतो. उदाहरण: प्राचीन काळात एक राजाने अनेक पापे केली होती. त्याला स्वप्नात भगवान विष्णू दिसले आणि त्यांनी हा उपाय सांगितला. त्या राजाने आमलकी एकादशीला विष्णू सहस्त्रनाम पठण करून तुळशी अर्पण केली आणि त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर झाली. उपाय दुसरा, पिंपळ आणि भगवान विष्णूची पूजा. कृती: एकादशीच्या दिवशी पहाटे पिंपळाच्या झाडाखाली जाऊन त्याच मुळाशी गंगाजल व दूध अर्पण करावे. त्यानंतर पिंपळाला ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र म्हणत सात परिक्रमा कराव्यात. संध्याकाळी पिंपळाच्या खाली दीप प्रज्वलित करावा आणि विष्णूच्या चरणी अर्पण करावा. महत्त्व: पिंपळाच्या झाडात भगवान विष्णू वास करतात, त्यामुळे त्याची पूजा केल्याने पितृदोष दूर होतो, पूर्वज प्रसन्न होतात, आशीर्वाद देतात आणि अकाल मृत्यू टळतो. जीवनात शांतता, समृद्धी आणि दीर्घ आयुष्य प्राप्त होते. उदाहरण: एक ब्राह्मण कुटुंबावर सतत संकटे येत होते. त्यांनी आमलकी एकादशीला पिंपळ पूजनाचा उपाय केला आणि त्यांच्या घरातील सर्व विघ्ने दूर झाली. उपाय तिसरा, एकादशी उपवास आणि अन्नदान. कृती: या दिवशी अन्न वर्ज्य करून फक्त फलाहार आणि दूध ग्रहण करावा. एकादशीच्या दिवशी दिवसभर भगवान विष्णूच्या नामस्मरणात राहावे. दुसऱ्या दिवशी सकाळी गरजू लोकांना अन्नदान करावे.
महत्त्व: एकादशी उपवास केल्याने पापांचे नाश होतो आणि आत्मशुद्धी होते. अन्नदान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. अकाल मृत्यूची भीती दूर होते आणि जीवनात स्थैर्य येते. उदाहरण: संत तुकाराम महाराजांनी सांगितले आहे की एकादशीचे व्रत हे सर्व पापांचे क्षालन करते. उपवास आणि अन्नदान करणाऱ्या व्यक्तींवर देवाची कृपा सदैव राहते. उपाय चार. भगवान विष्णूला पितांबर वस्त्र अर्पण करावे. कृती: मंदिरात जाऊन भगवान विष्णूला पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. शक्य असल्यास गरीब लोकांना पिवळ्या रंगाचे कापडे दान करावे. ओम विष्णवे नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. महत्त्व: पिवळा रंग भगवान विष्णूचा अत्यंत प्रिय आहे. या उपायाने आयुष्यातील संकटे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. अकाल मृत्यू टळतो आणि वाईट शक्तींपासून संरक्षण मिळते. उदाहरण: एका व्यापाऱ्याला सतत अपयश येत होते. त्याने एकादशीच्या दिवशी मंदिरात पिवळे वस्त्र अर्पण केले आणि त्याचे सर्व आर्थिक अडथळे दूर झाले. उपाय पाच. विष्णू लक्ष्मी सहस्त्रदीप दान. कृती: एकादशीच्या रात्री नदी किनारी किंवा मंदिरात एक हजार दीप प्रज्वलित करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आरती करावी. ओम श्री श्रीनिवासाय नमः मंत्र जप करावा. त्यानंतर गरजू लोकांना तेल, दीप आणि अन्नदान करावे. महत्त्व: हा उपाय केल्याने दुर्भाग्य नष्ट होते आणि दारिद्र्याचा नाश होतो. पूर्वज संतुष्ट होतात आणि आयुष्यात समृद्धी येते. अकाल मृत्यू टळण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. उदाहरण: प्राचीन काळात एक ऋषींनी या उपायाने संपूर्ण गावाचे जीवन वा बदलले होते. जिथे आधी संकटे होती तिथे समृद्धी आणि शांती नांदू लागली. निष्कर्ष: वरील पाच उपाय आमलकी एकादशीला केल्याने अकाल मृत्यू टळतो, पितृदोष दूर होतो, संकटे समाप्त होतात आणि जीवनात समृद्धी येते. विशेषतः विष्णू सहस्त्रनाम, पिंपळ पूजन, उपास, पितांबर अर्पण आणि सहस्त्रदीप दान हे उपाय परमफलदायी आहे. आमलकी एकादशी आणि नाडीशास्त्राचा दृष्टिकोन. आमलकी एकादशीच्या दिवशी चंद्र आणि राहू यांचा विशेष प्रभाव असतो. अनेक ज्योतिषशास्त्र म्हणतात की या दिवशी योग्य उपाय केल्यास कुंडलीतील पितृदोष, कालसर्पदोष आणि अकाल मृत्यू योग दूर होतो. ज्या लोकांच्या कुंडलीत समस्त सप्तम, अष्टम किंवा द्वादश भागात पाप ग्रह असतात, मंगळ, राहू, केतू आणि शनी. त्यांना या दिवशी विष्णू उपासना करणे अत्यंत फायदेशीर ठरते. विशेष उपाय. या दिवशी पिंपळ किंवा वडाच्या झाडाखाली तिळाचा दीप लावल्याने ग्रहदोष शांत होतो. कुंडलीतील मारक दोष मंगळ शनी युती असल्यास विष्णुचरणी मोती शंख अर्पण करावा. दोन. पूर्वज आणि पितृलोकाशी असलेले गूढ संबंध. गरुड पुराण आणि ब्रह्मवैवर्त पुराणात सांगितले आहे की आमलकी एकादशीला भगवान विष्णू पितृलोकातील आत्म्यांना मोक्षसंधी देतात. या दिवशी व्रत ठेवल्यास आपल्या पितरांना स्वर्गलोकात प्रवेश मिळतो आणि ते आपल्याला आशीर्वाद देतात. विशेष उपाय. रात्री दक्षिणमुखी दीप जाळून ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र एकशे आठ वेळा जप करावा. आपल्या पितरांचे नाव घेऊन तुपाचा दीप व गूळ तिळाचा नैवेद्य अर्पण करावा. तीन तीन शास्त्रानुसार अमावस्या आणि एकादशीचा संगम. आमलकी एकादशी कधीकधी अमावस्येच्या जवळ येते, ज्यामुळे ही अधिक प्रभावी ठरते. काही तंत्रसाधनक या दिवशी विष्णू साधना करून अमरत्व, दीर्घ आयुष्य आणि समृद्धी प्राप्त करतात. श्री सुक्त हवन किंवा विष्णू कवच स्तोत्र पठण केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि मृत्यूयोग टळतो. विशेष उपाय. रात्री बारा वाजता नृसिंह कवच स्तोत्र किंवा विष्णू कवच पठण करावे. ताम्रपत्रावर ओम विष्णू वे नमः लिहून गंगाजलाने अभिषेक करावा व ते घरात ठेवल्यास मृत्यूभय नाहीसे होते. चार. दुर्लक्षित गुप्तमंत्र आणि साधना. गरुड पुराणातील रहस्य. या दिवशी ओम श्री परमात्मे नमः हा दुर्लभ मंत्र एकशे आठ वेळा जपल्यास सर्व संकटे नष्ट होतात. विष्णू ध्यान साधना. आमलकी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर भगवान विष्णूच्या पादुका किंवा चरणकमलांचा ध्यान केल्यास आध्यात्मिक शक्ती जागृत होते. विशेष पितांबर प्रयोग. या दिवशी संध्याकाळी विष्णूला पिवळे फूल आणि वस्त्र अर्पण करून ओम गोविंदाय नमः मंत्राचा जप केल्यास अनिष्ट ग्रह योग दूर होतात.
पाच. अकाल मृत्यू टळण्यासाठी दुर्लभ तंत्रमंत्र उपाय. एक अत्यंत प्रभावी उपाय. रात्री साडे अकरा ते साडेबारा दरम्यान एक विशिष्ट दीप प्रज्वलित करावा. तुपाचा एक मोठा दिवा घ्या आणि त्यात गाईचे तूप, कापूर, शेंदूर आणि तुळशीपत्र टाका. विष्णूच्या समोर ठेवून ओम विष्णवे परिपूर्णाय मृत्युभय निवारण्यास नमः या दुर्लभ मंत्राचा एकवीस वेळा जप करा. हा उपाय केल्यास अकाल मृत्यूची भीती नाहीशी होते आणि जीवनातील संकटांचा नाश होतो.